नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र विधानसभेसाठी काल मतदान पार पडलं. धाराशिव जिल्ह्यातील चारही मतदारसंघात काल मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. काल झालेल्या मतदानात जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसपेक्षा मताची टक्केवारी जास्त होती, तर दोन मतदारसंघात दोन हजार एकोणीसपेक्षा मताची टक्केवारी खाली घसरल्याचं पाहायला मिळालं. धाराशिव जिल्ह्यात जे चार मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघात झालेलं मत मतदान त्याची आकडेवारी आपण जाणून घेऊया. उस्मानाबाद या मतदारसंघात त्रेसष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढं मतदान झालं आहे. म्हणजे एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार नऊशे दोन मतं मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात एक लाख सत्तावीस हजार एकशे सत्त्याण्णव पुरुष तर एक लाख अकरा हजार सातशे पाच महिलांनी मतदान केलं. लाडक्या बहिणी बहीण योजनेमुळं महिलांच्या मताची टक्केवारी वाढली की काय असं अनेकां अनेकजण चर्चा करतात, पण तसं काही नाही. गेल्या वेळीसपेक्षा फक्त दोन तीन हजार मतं महिलांची ही यावेळी जास्त पडलेली आहे. इथं प्रश्न आहे तो वाढत्या महागाईचा, शेतीमालाला हमीभाव नसल्याचा आणि त्या प्रश्नावर शेतकरी कुटुंबातील मतदारांनी निश्चितच महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात मतदान केलेलं दिसून आलं आहे. या मतदारसंघातून संभाव्य आमदार म्हणून साम टीव्हीनं जे आज विश्लेषण सुरू केलं आहे त्यातही महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कैलास घाडगे पाटील यांचंच नाव त्यांनी दिलं आहे. दुसरा परंडा भूम वाशी या मतदारसंघात सत्तावन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के मतदान झालं आणि हे मतदान दोन हजार एकोणीसपेक्षा मतदानाची टक्केवारी इथं कमी होती. तर तुळजापूर या मतदारसंघात तशी खऱ्या अर्थानं तिरंगीच लढत झालेली दिसून येत आहे आणि या मतदारसंघात मतदान झालं सहासष्ट पॉईंट एकोणनव्वद टक्क्याच्या जवळपास आणि हे दोन हजार एकोणीसच्या मतदानापेक्षा यावेळीच्या मतदानाची टक्केवारी जास्त आहे. तुळजापूर मतदारसंघात एकूण दोन लाख अडोतीस हजार चारशे नव्याण्णव मत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यात एक लाख तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तर पुरुष तर एक लाख चौदा हजार पाचशे चोवीस स्त्री मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. या तिरंगी लढतीतही अगदी कमी फरकाने का होईना राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील विजयी होतील असं साम टी व्हीचं म्हणणं आहे आणि त्यांचा तो कयास आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे <clears throat> चौथा मतदारसंघ म्हणजे उमरगा लोहार हा अनुसूचित जातीसाठीचा राखीव मतदारसंघ. या मतदारसंघात गेल्या वेळीपेक्षा थोडं मतदान कमीच झालं आहे. इथं अठ्ठावन्न टक्क्याच्या आसपास मतदान झालं आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीचे प्रवीण स्वामी यांची लढत महायुतीचे विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासोबत होत आहे. एकूण जिल्ह्याचे मतदानाची टक्केवारी त्रेसष्ट टक्केच्या आसपास आहे.
प्रचंड मताने विजय झाले आणि यांची जी प्रचार यंत्रणा सांभाळणारे कैलास पाटील होते यांनी आपला कळंब आणि धारा विधान कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघामध्ये
आज नवी दिल्ली येथे पंचायत नवी दिल्ली येथे केंद्र सरकारच्या ग्रामीण विकास व पंचायत राज्य समितीची बैठक पार पडली. या बैठकीला या समितीचे सदस्य असलेले धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे उपस्थित होते. त्यांनी या बैठकीत जलसंधारण, कृषी, ग्रामीण रस्ते आदीबाबत आपली माग मागण्या बैठकीत समोर ठेवल्या आणि त्यावर सविस्तर अशी चर्चाही केली. या बैठकीतून आता <clears throat> पुढची पुढील बैठकीत यातील त्यांनी केलेल्या किती मागण्या ही समिती मान्य करते हे आपल्याला दिसून येईल. एकूण एकंदरीत मतदान प्रक्रियेच्या नंतर आता सर्वांच्या नजरा आणि कान तेवीस नोव्हेंबरला मतमोजणीकडे लागलेले असतील आणि त्या दिवशी संध्याकाळी फार उशिरात उशिरा आठ वाजेपर्यंत जिल्ह्यातील चारही मतदारसंघातील निकाल आपणाला पाहायला आणि ऐकायला मिळेल. तुर्तास धन्यवाद.